ज्येष्ठ निरूपणकार नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रव्यापी स्वच्छता अभियान 2 मार्च 2025 रोजी पालघर जिल्ह्यात सर्वत्र आयोजन केले. तलासरी तालुक्यात सरकारी कार्यालय, बाजारपेठ, सरकारी दवाखाने या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. जगातील सर्वात मोठे स्वच्छता अभियान डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानातर्फे राबवण्यात येते. हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर राबवले जाते. समाजाला सन्मार्गाला लावण्याची शिकवण नानासाहेब धर्माधिकारी देत गेले. आधुनिक संदर्भात दासबोधाच्या कमालीच्या सोप्या निरूपणातून विकारी मनांची मशागत करताना निर्व्यसनी समर्थ समाजाचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचले. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ह्या अशा सर्वांगीण पुरुषार्थाची ओळख त्यांनी स्वतःची ओळख विसरलेल्या समाजाला करून दिली व आजही हे कार्य ते निष्काम त्यांचे सुपुत्र आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व नातू आदरणीय रायगड भूषण श्री सचिनदादा धर्माधिकारी यशस्वीरित्या करत आहेत. 1943 साली रायगड जिल्ह्यातील रेवदंडा येथे श्री समर्थ आध्यात्मिक प्रासादिक सेवा समिती स्थापन करत या माध्यमातून 8 ऑक्टोबर 1943 विजयादशमीच्या दिवशी मुंबई येथील गोरेगाव येथे प्रथम श्री बैठक सुरू करण्यात आली. या संस्थेद्वारे त्यांनी जगभरात अध्यात्माचा प्रसार केला. त्यांच्या शाखा आज भारताबाहेरील अनेक देशांपर्यंत पसरल्या आहेत. त्या संस्थेमध्ये आज घडीला मराठीबरोबरच हिंदी, उडिया, तामिळ, बंगाली, कन्नड व इंग्रजीतून निरूपण केले जाते. सुरुवातीला महिला व पुरुषांचीच बैठक होत असे, मात्र बालवयापासून संस्कार व्हावेत म्हणून बाल बैठक सुरू करण्यात आली. अध्यात्माचे धडे देतानाच नानांनी शेकडो खेडी, ग्रामीण आदिवासी पाड्यांची भ्रमंती करून लोकांना व्यसनमुक्तीचे महत्त्व पटवून दिले होते. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, अज्ञान, स्त्रियांवरील अत्याचार, जातीभेद अशा कुप्रवृत्तींवर जोरदार प्रहार करत नानांनी सद्गुणांची पेरणी केली. त्यामुळे लाखो लोक व्यसनमुक्त होऊन परमार्थाकडे वळले आणि याचीच प्रचिती म्हणजे श्री समर्थ बैठकीमधून एकाच वेळी देशभरातील राज्यातील स्वच्छता मोहिमेअंतर्गत शहरे, नगरे, गावे स्वच्छ होताना दिसत आहेत.
तलासरी येथील स्वच्छता अभियानाची सुरुवात तलासरी तहसीलदार अमोल फाटक, पोलीस निरीक्षक विजय मुतडक, उपनगराध्यक्ष सुभाष दामडा, नगरसेवक सुरेंद्र निकुंभ, सामाजिक कार्यकर्ते संतोष काळे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष महेश पटेल, प्रतिष्ठित पदाधिकारी मंडळी, पालघर समर्थ बैठक समितीमधील आंबेदे, विलंगी, तलासरी समर्थ बैठकींचे श्री सदस्य या स्वच्छता अभियानामध्ये प्रत्यक्ष सहभागी होत तलासरी तालुक्यातील तलासरी कार्यालय, पोलीस स्टेशन, नगरपंचायत, उपरुग्णालय, बस स्टॅन्ड या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमा झालेला कचरा नगरपंचायतीच्या कचरा गाड्या व खासगी गाड्यातून डम्पिंग ग्राउंडमध्ये नेण्यात आला.